सुख सुख म्हणजे तरी नक्की काय असतं? तर गरमागरम मऊ लुसलुशीत पिवळी धमक गुबगुबीत पुरणपोळी आणि त्यावर साजूक तुपाची धार, यापेक्षा सुख वेगळं काय असू शकतं? नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. या आधीच्या भागामध्ये आपण भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सहित मऊ लुसलुशीत पिवळं धमक पुरणपोळीचं पुरण कसं करायचं ते पाहिलं होतं. याच पुरणापासून आज आपण पिवळ्या धमक गुबगुबीत पुरणपोळ्या तयार करणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मऊ लुसलुशीत गुबगुबीत पिवळी धमक पुरणपोळी. मऊ लुसलुशीत गुबगुबीत पिवळी धमक पुरणपोळी बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एका मोठ्या बोलमध्ये अथवा परातीमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून मीठ आणि पाव टीस्पून हळद घालायची आहे. हळदीमुळे पुरणपोळीला रंग छान येतो. काही जण पीठ मळताना जे पाणी वापरतो ना त्यामध्ये हळद घालतात, परंतु आपण आत्ताच वापरतोय. आता हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मळायला सुरुवात करायची आहे. लक्षात ठेवा, पीठ जसजसं पाणी शोषून घेईल ना तसतसं आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम घालायचं नाहीये. आपण आज इथे पुरणपोळीची कणिक मळण्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा असा वापर केला आहे. परंतु जर तुम्हाला पूर्णपणे गव्हाचं पीठ किंवा पूर्णपणे मैदा वापरायचा असेल ना तर तसंही तुम्ही करू शकता. मैद्यामुळे पुरणपोळीला बाइंडिंग छान मिळतं, म्हणजे पुरणपोळी फुटून पुरण बाहेर येण्याची शक्यता खूप कमी असते. याआधी आपण मैदाविरहित पुरणपोळी तयार केली आहे, ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली ती जरूर पहा. ही पुरणपोळीची कणिक मळताना आपण रोजच्या चपात्यांसाठी जशी कणिक मळतो ना तशी आपल्याला मळायची नाही आहे. यासाठी आपल्याला थोडेसे जास्त कष्ट घ्यायचे आहेत. हे पहा, आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि अशा प्रकारे मुठीच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ तिंबून तिंबून घ्यायचं आहे. असं आपल्याला दोन तीन वेळा करायचं आहे. हे पहा, आपलं पीठ मळून झालं आहे, त्याचा घट्ट असा गोळा तयार झाला आहे. आता यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि ही कणिक आपल्याला पुन्हा एकदा मुठीच्या साहाय्यानं तिंबून तिंबून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं कणकेमध्ये थोडं थोडं तेल आणि पाणी घालून मुठीच्या साहाय्यानं जरा जोर देऊन कणिक मळत राहणं याला तिंबून घेणं असं म्हणतात. यामुळे कणिक लवचिक होते आणि आपल्या पुरणपोळ्या सरसर सरसर लाटल्या जातात. आपल्या कणकेचा मस्तपैकी मऊ असा लुसलुशीत गोळा तयार झाला आहे. आता ही कणिक आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं तीन चार वेळा आपटून घ्यायची आणि पुन्हा प्लेन अशी मळून घ्यायची. कणिक अशा प्रकारे तेल पाण्यानं तिंबून घेऊन आपटून घेतल्यानं काय होतं तर कणकेची लवचिकता वाढते, कणकेला छान तार धरते आणि लवचिकता वाढून तार धरल्यानं काय होतं तर पुरणपोळी सरसर सरसर लाटली जाते आणि पुरण अगदी पोळीच्या काठापर्यंत पसरतं. शिवाय लाटताना पुरणपोळी पोळपाटाला चिकटत तर नाहीच, शिवाय शेकताना तव्यालाही चिकटत नाही, म्हणजेच पुरणपोळी फाटत नाही, त्यामुळे ती टम्म फुगते. आता आपली पुरणपोळीची कणिक परफेक्ट मळली गेली की नाही ते कसं ओळखायचं तर हे पहा, मळलेली कणिक दोन्ही हातांच्या सहाय्यानं ताणायला सुरुवात करायची. आपली कणिक तुटत नाहीये, तिची तार तयार होतीये, याचा अर्थ आपली कणिक अगदी परफेक्ट मळली गेली आहे. एवढी सगळी कणिक मळण्यासाठी मला जवळपास वीस मिनिटं लागली आहेत. मळून झालेल्या कणकेवर आपल्याला एक टीस्पून तेल घालायचे. हे तेल कणकेला सगळ्या बाजूनी लावून घ्यायचे.
आणि आता ही कणिक आपल्याला मुरण्यासाठी जवळपास अर्धा तास झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे. अर्ध्या तासानंतर कणकेवरचं झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपली कणिक कशी मऊ लुसलुशीत झाली ते, आणि रंग तर पहा कसा पिवळा धम्मक आलाय. आता पुन्हा एकदा ही कणिक आपल्याला हलक्या हातानं मिनिटभर मळून घ्यायची आहे. हे पहा, या अगोदरच्या भागामध्येच आपण पिवळा धम्मक मऊ लुसलुशीत पुरणपोळीचं पुरण कसं करायचं ते भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सहित पाहिलेलं आहे. याच पुरणापासून आज आपण पुरणपोळ्या तयार करणार आहोत. ही रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली ती जरूर पहा. चला तर मग आज आपण याच पुरणापासून पुरणपोळ्या कशा करायच्या ते पाहूया. त्यासाठी हे पहा, सर्वप्रथम आपल्याला गॅसवर मंद आचेवर तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि तव्याला तेल किंवा तूप पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पुरणपोळी तव्याला चिकटणार नाही. तुमच्याकडे जर नॉनस्टिक तवा असेल तर उत्तमच, परंतु जरी नॉनस्टिक तवा नसला ना तरी काहीच हरकत नाही. आपला जो रोजच्या वापरातला तवा आहे ना, म्हणजे ज्याची आपल्याला सवय आणि जो तवा तयार झालेला आहे तोच तवा वापरायचा. पुरणपोळी लाटताना पुरणपोळीला लावण्यासाठी तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ किंवा मैदा घ्यायचा आहे. तांदळाच्या पिठानं जरी पुरणपोळी सरसर सरसर लाटली जात असेल ना तरी खाताना मात्र ती खरखरीत लागते आणि दिसायलाही पिवळी धमक दिसत नाही, थोडीशी पांढरट दिसते. आता तुम्ही ठरवायचं आहे तुम्हाला पुरणपोळी लाटताना तांदळाचं पीठ वापरायचं आहे, मैदा की गव्हाचं पीठ. ज्या प्लेटमध्ये उलटणं बुडलं जाईल अशा प्लेटमध्ये आपल्याला पुरणपोळीला लावण्यासाठी साजूक तूप घ्यायचं आहे. उलटण्याला सुद्धा दोन्ही बाजूनी साजूक तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे पोळी उलटताना ती उलटण्याला चिकटणार नाही. आता आपण प्रत्यक्ष पुरणपोळी लाटायला सुरुवात करूया. त्यासाठी हे पहा, आपल्याला पुरणपोळी जेवढी मोठी करायची आहे ना त्या प्रमाणात कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि कणकेच्या गोळ्याच्या दुप्पट ते तिप्पट आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे ज्या पोळपाटावर आपल्याला पुरणपोळी लाटायची आहे ना त्या पोळपाटावर हे पहा अशा पद्धतीनं पीठ आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, भुरभुरून घ्यायचं आहे आणि लाटण्याला सुद्धा पीठ लावून घ्यायचं आहे. कणकेचा गोळा कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि हे पहा अशा पद्धतीने त्याची आपल्याला खोलगट अशी पारी तयार करायला सुरुवात करायची आहे. पारी तयार करताना आपल्याला पारीच्या बुडाचा भाग जाड ठेवायचा आहे आणि वरचा भाग आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे. आता खोलगट पारीमध्ये आपल्याला पुरणाचा गोळा ठेवायचा आहे. पुरण थोडंसं आतमध्ये दाबून घ्यायचं आहे आणि आता आपण पारीचा खालील भाग जाड ठेवलेला आहे, तो जाड ठेवलेला भाग आपल्याला खालच्या हाताच्या साहाय्यानं वरवर वरवर सरकवत आणायचा आहे आणि पारीचा वरील भाग आपल्याला वरच्या हाताच्या साहाय्यानं वर सरकवत आणायचा आहे, म्हणजे पुरण आतमध्ये जाईल. मध्ये मध्ये पुरण आतमध्ये बोटांच्या साहाय्यानं ढकलतही राहायचं आहे आणि आता आपल्याला पारी पूर्णपणे बंद करून घ्यायची. वर उरलेली कणिक फार असेल तर काढून ठेवायची आहे, परंतु फार नसेल तर तिथल्या तिथे ती चिकटवून घ्यायची आहे. परंतु लक्षात ठेवा, ही पारी आपल्याला सर्वात शेवटी अगदी व्यवस्थित चिकटवायची, नाहीतर मग पुरणपोळी लाटताना तिथून पुरण बाहेर येईल आणि आपली पुरणपोळी फुटेल. आता हा पुरण भरलेला गोळा आपल्याला पिठामध्ये दोन्ही बाजूंनी गोळवून घ्यायचा आहे आणि पुरणपोळी आपल्याला लाटायला सुरुवात करायची आहे. परंतु लक्षात ठेवा, आपल्याला पुरणपोळी अगदी हलक्या हाताने लाटायची आहे. पुरणपोळी लाटताना ती प्रथम आपल्याला मधून लाटायला सुरुवात करायची आहे, परंतु जसजशी पुरणपोळी मोठमोठी होत जाईल ना तसतशी ती आपल्याला कडेकडेने लाटायची आहे. हे पहा, दोन्ही हात लाटण्याच्या अगदी कडेला ठेवायची आणि पोळीसुद्धा आपल्याला कडेकडेनं अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची.
पोळी लाटताना पीठ लावायला अजिबात मागे पुढे पाहायचं नाही. हे पीठ आपल्याला नंतर कापडाच्या साहाय्यानं पुसून घेता येतं. आणि पोळी लाटताना हलक्या हातानं उलटपालट करून आपल्याला ती लाटून घ्यायची, म्हणजे पुरण अगदी पोळीच्या शेवटपर्यंत म्हणजे काठापर्यंत एकसारखं पसरलं जातं. पुरण सगळीकडे एकसारखं पसरलं गेलं ना तर मग आपली पोळीसुद्धा टम्म फुगते. आपली पहिली पुरणपोळी लाटून झालेली. मी खूप मोठ्या पुरणपोळ्या लाटल्या नाही आहेत. आपण रोजच्या पोळ्या म्हणजे चपात्या लाटतो ना तेवढ्याच आकाराच्या आम्ही पुरणपोळ्या लाटून घेणार आहे. तोपर्यंत आपला तवा अगदी व्यवस्थित गरम झालेला आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि अगदी अलगद हातानं आपल्याला तव्यावर ही पोळी ठेवायची. पोळी तव्यावर ठेवल्यानंतर एक दहा पंधरा सेकंद थांबायचे आणि तवा आपल्याला अशा पद्धतीनं हलवत राहायचं आहे, म्हणजे पोळीला टेक्स्चर छान येतं आणि पोळी सगळ्या बाजूने एकसारखी शेकली जाते. हे पहा, पोळीला आता बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे बबल्स येऊन पोळी फुगायला सुरुवात होते ना, त्यावेळी पुरणपोळी आपल्याला उलटण्याच्या साहाय्यानं अगदी हलक्या हातानं उलट करून घ्यायची आहे. पाहताना तुम्ही आपल्या पुरणपोळीला किती मस्त टेक्स्चर आले ते. हे पहा, आपली पुरणपोळी आता फुगायला देखील सुरुवात झाली आहे, परंतु कडेनं दोन तीन ठिकाणाहून या पोळीमधून हवा बाहेर जाऊ लागली आहे. जिथून हवा बाहेर पडते ना तिथे हे पहा उलटणं अशा पद्धतीनं दाबून ठेवायचं, म्हणजे पोळी टम्म फुगते. पुरणपोळी अशा पद्धतीनं टम्म फुगल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे. पुरणपोळी उलटून घ्यायची. पुरणपोळीवर अशा पद्धतीनं साजूक तूप सोडायचे. साजूक तूप पोळीला सर्व बाजूंनी अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचे. पुन्हा पुरणपोळी उलट करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा साजूक तूप लावून ते पसरवून घ्यायचे. आपली पहिली पुरणपोळी तयार झाली आहे. आता ती आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि इथून पुढील सर्व पुरणपोळ्या आपल्याला अशा पद्धतीनंच लाटून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीनं शेकून घ्यायच्या आहेत. काही जण पुरणपोळी शेकताना साजूक तूप अथवा तेल लावत नाही, पुरणपोळी खाताना त्यावर तूप घेतलं जातं. तुम्हाला तसं करायचं असेल तर तुम्ही पोळी शेकताना तूप किंवा तेल नाही लावलं तरी चालणार आहे. हे पहा, मी आत्ता फक्त चारच पुरणपोळ्या तयार केलेल्या आहेत. मी तुम्हाला एक पोळी फोडून दाखवतो. पाहताना तुम्ही पुरण कसं सगळीकडे एकसारखं पसरलं गेलं ते आणि रंग तर पुरणपोळीला अगदी पिवळा धमक आलाच आहे. गरमागरम पुरणपोळीचा आस्वाद आपण गुळवणी, दूध किंवा साजूक तुपाबरोबर घेऊ शकतो, परंतु कटाच्या आमटीबरोबर सुद्धा पुरणपोळी खूप स्वादिष्ट लागते. एवढ्या प्रमाणामध्ये एवढ्या आकाराच्या आठ ते दहा गुबगुबीत पुरणपोळ्या तयार होतात. तुम्ही सुद्धा येणाऱ्या होळी पौर्णिमेला अशा प्रकारे पुरणपोळ्या करून पहा व कशा झाल्या ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि गृहविष्णू किचनतर्फे होळी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.